हां बाबा.
काय करतेस बेटा?
काही नाही, जेवण करत होती बाबा.
ठीक आहे, आत्ता खातेय का? तुझ्यासाठी नवरा शोधत होतो मी.
हं.
ब्रोकरनी आत्ताच मला कॉल केला. त्यांनी एक चांगला मुलगा शोधलाय.
हं, हं.
मी पण त्याच्याबद्दल विचारलं. तो एक चांगला माणूस आहे. तुझा फोटो सुद्धा त्याला पाठवला. त्याला खूप आवडला. त्यानं नुकताच मला कॉल केला होता. काही कामाच्या संदर्भात तो आपल्या गावी आलाय. तुला बघण्यासाठी आमचा ॲड्रेस विचारत होता. मी पण आपल्या घराची लोकेशन पाठवली आहे त्याला. जर तो आला ना तर त्याच्यासोबत नक्की बोल. मी बँकेचं काम संपवून अर्ध्या तासात घरी पोहोचेन, ठीक आहे?
ठीक आहे बाबा. अ, माहिती नाही मुलगा कसा असेल. त्याच्यासोबत मी काय बोलू? अरे देवा, मला तर खूप भीती वाटते. काय करू काही कळत नाहीये. हं? मला वाटतं तोच असेल.
हाय.
हाय, आत या ना.
अरे मला आत बोलवतेस का?
<chuckles> हं, तुम्हालाच. आत या ना. बसा ना.
हं. अ?
चहा, कॉफी काही घेणार का?
नाही, काही हरकत नाही, काही गरज नाहीये.
नाही, काही हरकत नाही. मी घेऊन येते ना.
अहो ऐका, नको आहे मला.
अ, हं. हं. बाबा म्हणत होते त्यांना यायला जरा उशीर होईल. तुमची इच्छा असेल तर आपण आत बसून गप्पा मारू.
अ, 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 ठीक आहे.
काही नाही, आत या ना. हं. हं. आत या ना. बसा ना.
हं. हं. हं.
हं. हं. हं. हां, बाबा.
बेटा, त्या मुलानं मला सांगितलं तो आज घरी येऊ शकणार नाही.
हं?
त्याला काही अर्जंट काम आलंय म्हणून तो परत आपल्या गावी गेला.
हं?
हरकत नाही, 2 दिवसानंतर तो नक्कीच येऊन तुला भेटेल. तू सांभाळून राहा, ठीक आहे?
हं? तर मग हा कोण आहे? हा मुलगी बघायला नव्हता आला का? अरे देवा, हे मी काय केलं? बघा तर कसं झोपलाय हा. अरे उठ ए.
अ, अ,
कोण आहे तू?
अ, मी काय बोलू?
मला सांग कोण आहेस तू?
मी तर काय बोलू मी?
अरे तोंड तर उघड, कोण आहेस तू?
अ, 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 त्याचं असं आहे की
काय प्रॉब्लेम आहे?
असं आहे की
सांग ना.
मी इथे ॲड्रेस विचारायला आलो होतो.
काय? ॲड्रेस विचारायला?
हं.
काय फालतूपणा बोलतोयस?
खरं सांगतोय, ॲड्रेस विचारण्यासाठीच आलो होतो इथे मी. पण ॲड्रेस विचारण्याच्या आतच तुम्ही मला घराच्या आत बसवून कोल्ड ड्रिंक वगैरे दिलं आणि मग बेडरूममध्ये बोलावून.
गळा दाबणार आहे मी तुझं.
<laughs>
हं, माझं फुटलेलं नशीब.
तर मग मी येऊ का?
हो, ठीक आहे.
आपली काळजी घ्या.
हो. हं.
बाय.
बाय. सांभाळून जा हं.
हो. शालिनी!
हं? अ, अ, अ.
अरे हा कसा ड्रेस आहे?
लग्नाच्या आधी घरी राहताना मी असेच कपडे घालायचे हो.
काय बोललीस?
लग्नानंतरच मी साडी, चुडीदार असे सगळे तुमच्या आवडीचे कपडे घालते. ते घालून मला जरा अनकम्फर्टेबलच वाटतं. या कपड्यांमध्ये मी बरीच कम्फर्टेबल असते.
तर?
म्हणून तुम्ही ऑफिसला गेल्यावर मी असे कपडे घालून घरातले सगळे काम करते. माझं बॅड लक. आज तुम्ही मला बघितलं.
तू जेव्हाही घरी राहशील चुडीदार, साडी असेच कपडे घालशील, कळलं का? हे असले ड्रेस मला आवडत नाहीत.
आपल्या आजूबाजूचे कसे ड्रेसेस घालतात तुम्हाला माहिती आहे ना? मी तर घरातच असे ड्रेस घालते ना? अहो ऐका, आपल्या घरात आपण दोघंच तर राहतो ना? तुम्ही इतके रिस्ट्रिक्शन्स का लावत असतात? हे सगळं मला अजिबात आवडत नाही. जर पाहुण्यांसमोर मी अशी राहिली तर मग मला विचारा ना. पण आता तर आपण दोघंच राहतो ना? आता यात तुम्हाला काय चुकीचं वाटतंय?
नाही नाही, यापुढे तू साडीच नेसशील.
हां, मला असं राहायला आवडत नाही. जर तुम्हाला आवडत नाही तर मला सांगा, मी माहेरी जाते.
अरे हे काय, साडी नेस म्हटलं तर माहेरी निघायच्या गोष्टी करते ही. गोष्ट पुढे नेली तर ही डिव्होर्सपर्यंत जाऊ शकते. प्रकरण इथेच थांबवावं. <laughs> अगं राग शांत कर, हे तुझंच तर घर आहे ना, आणि या घरी तुला पूर्ण हक्क आहे. ड्रेसचं टेन्शन का घेते? मी अशीच गंमत केली तर तू सरळ माहेरी निघायच्या गोष्टी करतेस. तुझ्याशिवाय मी कसं जगीन सांग ना. कळलं ना? या ड्रेसमध्ये खूप छान, खूप छान दिसते तू. जा आपलं काम कर. <laughs> मॅडम, साहेब, मॅडम, घरी कोणी आहे का? हं? इतका ओरडतो तरी आतून काहीच आवाज येत नाही. हं? फोन करून पाहतो.
तुम्ही ज्या व्यक्तीला फोन करण्याचा प्रयत्न करत आहात तो सध्या बंद आहे.
हा?
कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा.
अरे हे काय?
तुम्ही ज्या व्यक्तीला फोन करण्याचा प्रयत्न करत आहात तो सध्या बंद आहे. कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा.
अरे हे काय, फोनच स्विच ऑफ आहे. अरे काय आहे, कुठलाच आवाज नाही, कोणी बाहेरही येत नाही, फोनही स्विच ऑफ आहे. घराच्या आत जाऊन पाहावं का? साहेब!
मॅडम.
ए, कोण आहेस तू? दार उघडं बघून काय असंच आत येशील का?
मॅडम, मी कारच्या सर्व्हिस सेंटरहून इथे आलो आहे.
ता?
तुम्ही कार सर्व्हिसिंगला दिली होती ना? तुमची कार सर्व्हिस झाली आहे मॅडम आणि मी तिला पार्किंगमध्ये उभं करून आलो आहे. हे बिल देण्यासाठी मी इथे आलो आहे.
ते काही असो, असंच दार उघडं आहे म्हणून काय तुम्ही आत येणार का?
मॅडम, दाराजवळ उभं राहून मी खूप वेळचा आवाज देतोय मॅडम आणि कॉलही केले, पण फोन स्विच ऑफ होता मॅडम. मॅडम मॅडम म्हणत मी तुम्हाला खूप वेळा आवाज दिला, पण कोणीच नाही आलं मॅडम. दार उघडं होतं म्हणून कोणी आत आहे की नाही हे बघायला आलो मॅडम मी. हे घ्या मॅडम तुमचं बिल.
द्या इकडे.
मॅडम, अजून एक महत्त्वाची गोष्ट ही आहे.
काय आहे?
जेव्हा तुम्ही घरी आहात आणि डोर लॉक नाही तर काही प्रॉब्लेम नाही आहे मॅडम. पण अशा प्रकारे ड्रेस चेंज करत असताना दार लॉक करत जा मॅडम, नाहीतर कोणी आलं तर प्रॉब्लेम होईल ना.
ठीक आहे, ठीक आहे. जा आता तुम्ही.
ठीक आहे मॅडम.
हं. हां, बापरे! आता दार बंदच ठेवील.